आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद. आम्ही आज जे निवेदन दिली ते एवढी गंभीर विषयावर निवेदन दिलेली आहे की एक महिला घरून तिच्या पतीचे आणि त्याचे घरातले भांडणं झाले होते, म्हणून ते एका मंदिरमध्ये सहारा घ्यायसाठी तीन महाराज लोकजवळ थांबली आणि तिघींना तिले सहानुभूती दिली, त्याला चाय पाणी दिला, जेवण दिला. तसंच संध्याकाळी रात्री त्याले नशाच्या गोळ्या देऊन दिल्या व रातभर तिच्यासोबत बलात्कार करत राहिले. तरी सकाळी जे ते महिलाला होश आला, होश आल्यानंतर ते महिलांना तठून मंदिरातून पळ काढायचा प्रयत्न केला, पण त्यांना तिचं डोकसं पटकून तिले मारून टाकला आणि वर गळीवर नेऊन तिले खाली फेकून दिला. तर हे तिन्ही लोकले, महाराज लोकले, त्याले फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि जनतेच्या समोर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, असं आमचे समाजवादी महिला प्रदेश उपाध्यक्ष वर्षा तातरकर याची निवेदन दिलेली आहे. आणि आम्ही सर्व समाजवादीचे याकूब पठाण जिल्हा अध्यक्ष व तसेच सर्व कार्यकर्ता सोबत आहे. जय हिंद, जय समाजवाद.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. अक्षदा म्हात्रे यांच्या पीडित कुटुंबाला न्याय देण्यात यावा व आरोपींना जनतेसमोर फाशी देण्यात यावी, तसेच महिलावरील अमानुष अन्याय, अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार व सामूहिक दुष्कृत्य रोखण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत समाजवादी पार्टी बुलढाणा जिल्ह्याची एकमेव वाघीण माननीय वर्षाताई ताथरकर, बुलढाणा जिल्हा महिला सेल व्हाईस प्रेसिडेंट यांनी व त्यांच्या सहकार्यांनी दिले निवेदन. दिनांक 6/7/2024 रोजी 30 वर्षीय विवाहितेवर मंदिरात अत्याचार करून तीन पुजाऱ्यांनी तिची हत्या करून मृतदेह फेकून दिल्याची घटना दिनांक 9/7/2024 रोजी 4 दिवसांनी उघडीस आली. अत्याचार करणारे तिन्ही पुजारी ब्राह्मण जातीचे असून मंदिरात सेवा चाकरी व पूजा अर्चना करीत होते. मंदिर, मठ इत्यादी धार्मिक ठिकाणी महिलांची जास्त आस्था असल्याने धार्मिक ठिकाणी महिलांची मोठी गर्दी असते आणि धार्मिक ठिकाणी पुजाऱ्यांना देवाचे रूप मानतात. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवत पुजाऱ्याचे शब्द म्हणजे देवाचे शब्द असे मानतात. पुजारी बनून महिलांचे शोषण करणे सोपे व सुरस्कर होते यांना. याआधीसुद्धा धार्मिकतेचा आव आणून बदमाश पुरुषांनी कित्येक स्त्रियांचे शोषण केलेले आहेत. या अक्षदा म्हात्रेच्या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी समाजवादी पार्टीच्या बुलढाणा जिल्ह्याच्या व्हाईस प्रेसिडेंट माननीय वर्षाताई ताथरकर यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी माननीय विद्यमान राष्ट्रपती यांना बुलढाणा जिल्हाधिकारी मार्फत निवेदन सादर केले आणि त्यांच्यासोबत समाजवादी पार्टीचे असंख्य कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे जिल्ह्याचे दोन सिंह, एक म्हणजे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख माननीय शेख शहीद शेख कदीर आणि बुलढाणा जिल्हा अध्यक्ष माननीय याकूब पठाण सर या दोघांनी सुद्धा पुरेपूर सहकार्य केले असून माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सदर अर्ज तात्काळ माननीय विद्यमान मुख्यमंत्री आणि राष्ट्रपती यांच्याकडे पाठवण्यात यावा अशी विनंतीसुद्धा केलेली आहे.